नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंग मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस नक्कीच आल्हाददायक असा असणार आहे, कारण महाराष्ट्रासह देशातलं ज्यांना राजबिंडे किंवा राजपुत्र मानलं जातं त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. आणि आज खूप वर्षांनी उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब तसेच राज ठाकरे आणि त्यांचं कुटुंब एकत्र आल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला हा सुखद धक्का मिळाला. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राज ठाकरे जेव्हा शिवसेनेतनं फुटले त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र येतात, जे काही दुर्मिळ क्षणांमध्ये एकत्र येतात, आपण दुर्मिळ वेळेमध्ये आपण म्हणूया एकत्र येतात, तेव्हा नेहमी चर्चांना उधाण असते की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्र हा भगवामय होईल आणि त्याचा संपूर्ण फायदा हा देशाला देखील होईल. मात्र अजूनपर्यंत तसं घडत नाहीये, काही ना काही विघ्न मध्ये येत आहेत. पण आजच्या दिवसामध्ये म्हणजे एका लग्नासाठी खरं तर ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळालं. जसं आम्ही तुम्हाला महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून सांगितलं की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे हे दोघंही आज एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का या चर्चा कायमच सुरू असतात. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून नवा पक्ष स्थापन केल्यापासून या चर्चांना खरी सुरुवात झाली होती. दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये महा महाराष्ट्र विकास आघाडी म्हणजे मविआ सोबत राज ठाकरे यांची मनसे पार्टी एकत्र होती. मात्र काही कारणास्तव दोन हजार बावीस मध्ये राज ठाकरे हे मविआपासून लांब झाले आणि त्यांनी महायुती धरली. आणि त्यानंतर देखील आजच्या काळात ठाकरे बंधू एकत्र जेव्हा जेव्हा आले तेव्हा ते एकत्र येतील का अशी आशा तमाम महाराष्ट्रातील लोकांना लागली आहे. आणि तो आजचा दिवस होता की जिथे ठाकरे कुटुंब एकत्र आलं आणि त्यामुळेच राजकीय वर्तुळात देखील चर्चांना उधाण आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एका लग्नाच्या निमित्ताने एकत्र आलेले दिसले. या दोघांमध्ये चर्चाही झाली. ती काय होती चर्चा याचा तपशील मात्र समजू शकलेला नाही. मात्र आता हे दोन नेते एकत्र आल्याने येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीच्या आधी काही सूत्र बदलतील का या चर्चांना देखील मुंबईच्या राजकीय वर्तुळासह संपूर्ण महाराष्ट्रात हे दोन बंधू एकत्र आल्याने राजकीय समीकरण बदलतील का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. मुंबईतल्या दादर या ठिकाणी असलेल्या राजे शिवाजी महाविद्यालयात लग्नाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी हे दोन्ही नेते सहकुटुंब पोचल्याचं पाहण्यास मिळाले. राज ठाकरेंची सुरुवात आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शिवसेनेपासूनच झालेली. राज ठाकरे यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेपासूनच केली होती. मात्र त्यांनी शिवसेना पक्ष सोडला आणि स्वतःचा नवा पक्ष काढला आणि नाव होते महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष.
बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच राज ठाकरे वेगळे झाले होते. तसेच उद्धव ठाकरे हे सुरुवातीला राजकारणात म्हणावे तसे सक्रिय नव्हते. जेव्हा उद्धव ठाकरे राजकारणात सक्रिय झाले तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अशी दोन सत्ता केंद्रे शिवसेनेत नंतर निर्माण होऊ लागली. बाळासाहेब ठाकरे यांनी कुणालाही राजकीय वारसा असं जाहीर केलं नाही. मात्र राज ठाकरे यांची घुसमट वाढू लागली आणि त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष स्थापन केला आणि मराठीचा मुद्दा उचलून धरला. दोन हजार चौदा मध्ये राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा दिला, तर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीला, तर पुन्हा दोन हजार चोवीस ला महायुतीला त्यांनी पाठिंबा दिला. त्यांच्या बदलत्या भूमिकेमुळे त्यांचं राजकारण काहीसं अस्थिर झालं. मात्र काका बाळासाहेब ठाकरेंना आपला विठ्ठल मानून त्यांनी राजकारण केलं. या विधानसभा निवडणुकीत त्यांना अपयश आलं खरं, पण येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये म्हणजेच महापालिका निवडणुकांमध्ये जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र लढले तर maharashtra breaking तुम्हाला खात्री देतं की या मुंबई महापालिकांसह महाराष्ट्रात जिथे जिथे निवडणुका होतील महापालिकांच्या भरघोस यश या दोघांना मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार अशा असंख्य महापालिकांमध्ये एकतर्फी सत्ता या दोन्ही बंधूंची येईल, कारण एवढी ताकद ठाकरे कुटुंबामध्ये आहे. मात्र आजचा दिवस जसा आम्ही तुम्हाला महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून सांगितला हा आल्हाददायकच आहे. नक्कीच हे क्षण स्मरणात ठेवावे असेच आहेत की दोन ठाकरे कुटुंब आज एकत्र आले. मध्यंतरी खालच्या स्तराला गेलेलं राजकारण हे कुठे ना कुठे आजच्या या सगळ्या दृश्यांमुळे नक्कीच महाराष्ट्रातील तमाम जनता सुखावली असेल. आम्हाला खात्री आहे की maharashtra breaking सोबत महाराष्ट्रातील लाखो करोडो लोक जोडतील. धन्यवाद.